नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत हा परिसर आहे गोरेगाव रेल्वे स्टेशन रोड आणि त्याच्या समोरच्या शेतामध्ये हे अ, खूप मोठ्या आकाराचे असे बगळे आहेत. अ, किती छान असं नयनरम्य दृश्य आहे. हे आता ते इथे या डबक्यामध्ये गवतात असलेले मासे, बेडकं आणि छोटे छोटे खेकडे खात आहेत. गेले दोन वर्षापासून आपण पाहत आहोत यांचा संचार इथे होत आहे. तर अतिशय नयनरम्य असं वातावरण आहे, आपण बघू शकता इथे. अ, समोर मल्लिकार्जुनचं डोंगर आहे आणि त्याच्या ह्या परिसरामध्ये अ, आणि ह्याच परिसरामध्ये इथे चांगली पक्षी संपदाही आपल्याला पाहायला मिळते. बघा त्यांच्या हालचाली. अ, एक तर बघा असा स्थिर आहे जो भक्ष्याची वाट पाहत आहे. दोन वेगळ्या कलरचा, एक ग्रे भुरा रंग आहे आणि दोन सफेद ब्लॅक उडाले. अतिशय सुंदर असं मनोरम्य दृश्य आपण पाहत आहे इथे. अ, आता हे पक्षी स्थिर स्थावर झाल्यासारखं वाटत आहेत. अ, उन्हाळ्यामध्ये हेच हे बघायला मिळत नाही, ते नंतर स्थलांतर करतात. पावसाळ्यामध्ये काही दिवस आपण पाहू शकता यांचं यांचं वास्तव्य जवळपासच असते. तर खूप छान वाटतंय ह्यांना बघून. आपल्याला ह्या पक्ष्यांबद्दल अधिक माहिती असल्यावर जरूर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.